जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आता राज्यभरामध्ये आपण जर पाहिलं तर बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात त्यांनी सरकारला एक अल्टिमेटम दिलंय की 2 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जा, असं त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. तर या संदर्भात तुम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काय सांगाल?
मी एक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पदाधिकारी या नात्याने सरकारला सांगू इच्छितो की सरकारने जे शेतकऱ्यांवर जी सध्या बितत आहे, त्यांची जी परिस्थिती आहे ती फार हलाखीची आहे आणि या परिस्थितीला पाहून शेतकऱ्यांनी तात्काळ सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणे अत्यंत गरजेचं आहे.
हो.
कारण की आपण पाहत आहे, मराठवाडा असू द्या, महाराष्ट्र असू द्या, प्रत्येक तासाला कितीतरी लोक आत्महत्या करतायत, कितीतरी शेतकरी आत्महत्या करतायत.
हम्म.
याचं कारणीभूत म्हणजे काय आहे की शेतकऱ्यांचं जे धोरण, सरकारचं जे धोरण आहे का, सरकारचं धोरण याला कारणीभूत आहे.
हो. हम्म.
जर आपल्या सरकारने इलेक्शनच्या अगोदर म्हणलं नसतं की बा आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा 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 करून टाकू शेतकऱ्यांचं, तर याच्यामध्ये काही प्रमाणात लोकांनी पैसे भरले असते.
हम्म.
यांनी कोरा म्हणल्यामुळं की लोकांना भरले नाही. दुसरं, शेतकऱ्याला जो मालाला भाव पाहिजेत तो भाव शेतकऱ्याच्या मालाला नाही.
हम्म.
उदाहरणार्थ आता आमच्या मराठवाड्या बेल्टमध्ये जास्त करून सोयाबीन पिकतंय, तर सोयाबीनला जर खर्च पडला तर धरला आपण तर एकरी त्याला खर्च येतोय 22,000 ते 23,000 रुपये आणि एकरामध्ये उत्पादन व्हायले 3 क्विंटल 4 क्विंटल आणि ते विकायले आपलं 4,000 म्हणजे 16,000, उरलेले 6 आणि ते 2 8,000 रुपये शेतकऱ्यांना आणायचं कुठून आणि शेतकऱ्यांना जगायचं कसं, हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
हे सरकारला कळायला पाहिजेत आणि सरकारनं एक स्वतःची काहीतरी जबाबदारी घेऊन शानी लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे.
हम्म.
हा आमचा ठाम निर्णय आहे.
हो, नक्कीच. तर आत्ताच आपण जर पाहिलं तर 2 दिवसांपूर्वी मुंबई तकच्या पत्रकाराच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी कसं गोल गोल फिरत उत्तर दिलं की सध्या पीक पाणी म्हणजे यावर्षी पीक पाणी चांगलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नाही. यावरती तुम्ही काय सांगाल?
मॅडम, जर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज नसती आणि शेतकरी जर खुशाल असते तर मरण कोण घेत आहे अंगावर? सांगा, खरं सांगा तुम्ही. हा प्रश्न माझा सवाल तुम्हाला आहे.
हम्म.
कोणाला मरावं वाटतंय या जगामध्ये? कोणतंही माणूस जर असलं तर त्याला 4 दिवस जगावंच वाटतंय, तर ते काऊन मरायले?
हम्म.
मग शेतकरी फाशी काऊन घ्यायले, त्याला गरज नाही तर? हा सवाल आहे आमच्या सरकारला.
हो, बरोबर.
तर आता आपण जर पाहिलं तर आता आपण शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी कृषी मंत्री असतात. तर मग आपले जे राज्याचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, तर यांनी तर वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विरोधातच भूमिका मांडलेली आहे, ते सर्वांनाच माहीत आहे. आणि नुकतंच आता त्यांचा एक रम्मी खेळतानाचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल झालाय. मग विधान भवनामध्ये ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणं त्यांना महत्वाचं वाटत नाही का? त्या ठिकाणी म्हणजे त्या विधान भवनामध्ये ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी रम्मी खेळताय, त्यावर तुम्ही काय सांगाल?
आता हे कसं आहे मॅडम, नंबर एक तर विधान भवनाचं जे कार्य काम चालतंय तर त्याच्या प्रत्येक मिनिटाला हजारो लाखो रुपये जे खर्च होतात ते सामान्य शेतकरी असो, सामान्य माणूस असो, याच्या टॅक्समधून गेलेले ते पैसे त्याच्यावर ते खर्च होऊन ते सभागृह चालत असते.
हं, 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 हं,
नंबर एक. आणि नंबर दोन, उभ्या महाराष्ट्रानं आपल्या डोळ्यानं पाहिलेलं आहे की काय काय व्हायले सभागृहात. अहो आमच्या गावाची ग्रामपंचायत बरी यायच्यापेक्षा.
हं,
अहो आपण काय आता फक्त पहा, त्याच्यानंतर बॉक्सिंग झाली, मारामारी झाली, आता रम्मी सुद्धा झालं, आता काय आता नुसतं तितकंच राहिलंय.
हं.
ते आम्ही पाहिलं म्हणजे मग आम्हाला लयच हे होऊन जाईल. आता याच्यावर काय बोलावं?
हो, तर बरोबर शेतकऱ्यांचे.
एक ग्रामपंचायतचं जर साधं कार्यालय असलं, ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा असे कार्य करणार नाहीत, असे कार्य हे आपले निवडून दिलेले लोक करायले. तर
हं. बरोबर. ठीक आहे सर, तुम्ही शेतकऱ्यांबद्दलची मस्त अशी भूमिका मांडली आणि आपल्या शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तुम्ही जो काही शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल खरोखर खूप खूप धन्यवाद.
स्वाभिमानी शेतकरी संघटना वसमत शहर प्रमुख या नात्याने आम्ही सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणार. आमचा लढा शेतकऱ्यांसाठी चालू राहणार. आणि आमचं यावेळेस तालुक्यातील उद्दिष्ट आहे की तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी सोयाबीनचा हमी भावाचा लाभ भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक संकल्पना पुढे ठेवलेली आहे. आणि त्यासाठी ते आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जे मीडियावाले लोक आहेत तुम्ही सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे.
हं.
आमचे जे कार्य आहे त्याला लोकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
हो हो, नक्कीच सर. आम्ही पण शेतकऱ्यांच्याच प्रश्न मांडतो आणि शेतकऱ्यांसाठीच आपण YouTubeवरती काम करत असतो. त्यामुळे आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा राहील.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.